नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त सर्व आदिवासी समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदिवासी पत्रकार संघटना. श्री वेस्ता पाडवी, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. डॉक्टर जसपालसिंग वळवी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. श्री तुषार नाईक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. श्री प्रभू तडवी, सचिव, महाराष्ट्र राज्य. श्री प्रकाश पावरा, सकाळ पत्रकार, धडगाव तथा जिल्हा सचिव, नंदुरबार जिल्हा. श्री रवींद्र वळवी, उपसंपादक, Taloda वृत्तांकन तथा अक्कलकुवा तालुका अध्यक्ष. श्री धीरसिंग वळवी, सकाळ पत्रकार, जिल्हा उपाध्यक्ष, नंदुरबार जिल्हा. श्री शरद पाडवी, उपसंपादक, दिव्य मराठी, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य. श्री गंगाराम वसावे, उत्तर महाराष्ट्र संघटक.
अक्कलकुवा तालुक्यातील वेहगी येथे आदिवासी गौरव दिवस उत्साहात साजरा. रवींद्र वळवी. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील वेहगी येथे आदिवासी गौरव दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात वेहगी गावाच्या गोंडादेव येथील स्थानकांवर पुजाऱ्यांच्या हस्ते पूजाविधीने झाली. ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वेशभूषेतील महिलांच्या सहभागाने गावातून रॅली काढण्यात आली. ही रॅली पाटीलपाडा, बळीपाडा, आमराईपाडा या भागांतून काढण्यात आली. विशेष म्हणजे मध्ये येणाऱ्या देव नदीवर पूल नसल्याने रॅलीतील महिला आणि मुलांनी पाण्यातून हळूहळू मार्ग काढत मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचले. मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी विधानसभा क्षेत्र प्रमुख नागेश पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य अशोक राऊत, पोलीस पाटील विनोद तडवी, जलपत तडवी आणि दिलीप पाडवी यांनी पारंपरिक पद्धतीने पूजा व पूजन केले. या कार्यक्रमास रामजी पाडवी, विनोद तडवी, रायसिग वसावे, विजयसिग वसावे, ईश्वर वसावे, गीताबाई मुकेश पाडवी, ममताबाई तडवी यांच्यासह परिसरातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा दिवस आदिवासी संस्कृती आणि परंपरांचा गौरव करणारा ठरला.